घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. लोकसभेच्या निवडणुकांचे वारे वाहू लागले आणि त्यानंतर सर्व समाज असतील, पक्ष असतील, संघटना असतील, या आता ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि निवडणुकीच्या कामामध्ये व्यस्त झालेले आहेत. या निवडणुकीच्या बहुतेक सर्व पक्षांच्या उमेदवारांच्या याद्या जाहीर झालेल्या आहेत, परंतु यामध्ये मातंग समाजाला प्रतिनिधित्व कुठलंही मिळालं नाही. या कारणामुळं मातंग समाज थोडासा नाराज झालेला आहे आणि त्यांचं इथं एकंदरीत या राजकीय परिस्थितीवर त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. आज त्यासाठी पंढरपुरात त्यांनी इथं एक कार्यक्रम देखील घेतलेला आहे. नेमकं त्यांचं काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत या समाज बांधव आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. नेमकं काय काय झालंय नेमकं?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या 48 जागा असताना आणि अनुसूचित जातीमध्ये 2 नंबरची लोकसंख्या असणारा मातंग समाज, ह्या मातंग समाजाला राखीव जागेवरती अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाने उमेदवारी दिलेली नाही. त्यामुळं मातंग समाजातून खूप मोठी नाराजी पसरलेली आहे. समाजाच्या कार्यकर्त्यामध्ये, समाज बांधवाच्या मनामध्ये एक आक्रोश निर्माण झालेला आहे आणि त्याच अनुषंगानं आज आम्ही निषेध, ह्या राजकीय पक्षांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आज एकत्रित आलेलो आहे. आणि आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात मातंग समाजाचा स्वतंत्र उमेदवार कसा देता येईल ह्या अनुषंगानं आज आम्ही या ठिकाणी विचारविनिमय बैठक घेतलेली आहे.
सर्व पक्षांच्या पण अजून सगळ्या उमेदवारांची याद्या जाहीर झालेल्या नाहीत, त्यामुळं कुठेतरी मिळेल असं अपेक्षा ठेवायला काय हरकत आहे?
जर का कोणी राजकीय पक्ष मातंग समाजाला उमेदवारी देणार असेल तर त्या राजकीय पक्षाच्या पाठीमागं संपूर्ण मातंग समाज ताकदीनं उभा राहील.
आणि विशेषतः आम्हाला सांगायचं आहे की जे सत्ताधारी पक्ष आहेत भाजप वगैरे ह्यांच्याकडून आमच्या समाजातील काही विद्वान मंडळी, काही राजकीय मंडळी इच्छुक होते, त्यांना असं झुलवत ठेवलं आणि ऐन टायमाला तिसऱ्या व्यक्तीला उमेदवारी दिल्यामुळं एक मातंग समाजातून खूप नाराजी मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे.
एकंदरीत निवडणुकीच्या राजकारणात सर्व समाज घटकांना समान न्याय मिळावा अशी अपेक्षा असताना काही समाजांना जर प्रतिनिधित्व नाही मिळालं तर स्वाभाविक आहे तो समाज नाराज होतो. परंतु ही निवडणूक जी असते ही देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक असते, त्यामुळं या निवडणुकीमध्ये आपल्या समाजाला प्रतिनिधित्व मिळावं ही अपेक्षा काही चुकीची नाही. परंतु नाही मिळाली तर अशा पद्धतीनं निषेध करणं वगैरे योग्य वाटतं का तुम्हाला?
आता कसं आहे माहीत आहे का, आज आपण गेल्या महिन्यापासून बघतोय की ह्या देशामध्ये एकंदरीत जर चित्र बघितलं तर राज्यकर्ते आपापल्या स्वार्थापोटी काही कुठेही जातात, परंतु त्याच्या आमचं जे आता जे म्हणणं, आता जे आमच्या कसबे साहेबांनी जे मांडलं ते मातंग समाजाला कुठंतरी ह्या लोकसभेच्या 48 जागेपैकी जिथं राखीव आहे तिथं एखादी उमेदवारी जरी दिली तरी कसबे साहेबांनी आता सांगितलं की आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर त्या पक्षाच्या मागं ठामपणे उभा राहील. ते खरंच आहे. खरं तर असं आम्हाला म्हणायचं आहे की आमचा प्रश्न मांडणारा आमचा व्यक्ती त्या लोकसभेमध्ये पाहिजे. आतापर्यंत मातंग समाजाला काँग्रेसनं गृहीत धरून, काँग्रेसनं मातंग समाजाला गृहीत धरलं आणि काही वर्षापूर्वी एक संदीपान थोरात असेल, आवळे असतील यांना खासदार केलं, परंतु अलीकडच्या काळामध्ये कोणताही पक्ष, भाजप असो किंवा राष्ट्रवादी असो किंवा काँग्रेस असो, अद्याप मातंग समाजाला गृहीत धरलं जात नाही. त्याच्यामुळं आताच्या येणाऱ्या लोकसभेमध्ये मातंग समाजाला कुठंतरी एक उमेदवारी द्यावी आणि त्याचं स्वागत आम्ही करेल त्या उमेदवारीचं, एवढंच या ठिकाणी मी बोलतो.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकामध्ये आता मातंग समाजाला जर प्रतिनिधित्व नाही दिलं तर मातंग समाज या सर्व राजकीय पक्षांचा निषेध करणार आहे आणि जो पक्ष मातंग समाजाला प्रतिनिधित्व देईल किंवा उमेदवारी देईल त्याच्या मागे आपली पूर्ण समाजाची ताकद लावणार आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. काय दादा, काय नेमकी भूमिका आहे ह्या निषेध करण्यामागची?
मला आपल्या मीडियाच्या माध्यमातून समाजात इथल्या सत्ताधार आणि प्रस्थापित पक्षांना एकच सांगायचं आहे की अनुसूचित जातीमध्ये 2 नंबरला असणारा हा मातंग समाज आहे आणि एवढ्या मोठा नसणारा हा मातंग समाजाला महाराष्ट्रामध्ये एकाही ठिकाणी राखीव जागेवरती जागा न दिल्यामुळे किंवा उमेदवार तिथं डिक्लेअर न केल्यामुळे संबंध महाराष्ट्रामध्ये प्रचंड अशी समाजामध्ये चीड निर्माण झालेली आहे. जास्तीत जास्त तरुण वर्गामध्ये इथल्या सत्ताधारी आणि प्रस्थापित पक्षाविषयी समाजामध्ये प्रचंड मोठी अशी चीड निर्माण झाली. आणि एवढंच सांगायचं, आजपर्यंत जरी डिक्लेअर याद्या झालेल्या असल्या आणि अजून काही पक्षांनी जरी डिक्लेअर याद्या जे जाहीर केलेल्या नसल्या तरी इथून पुढे एक दोन दिवसामध्ये जे जे पक्ष आणि याद्या समाविष्ट जाहीर करणार आहेत त्यामध्ये मातंग समाजाच्या उमेदवाराला आपण संधी द्यावी, एवढीच या बैठकीच्या माध्यमातून मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो.
नक्कीच. एकंदरीत या समाजाला येत्या निवडणुकीमध्ये चांगलं प्रतिनिधित्व मिळावं अशी अपेक्षा या समाज बांधवांनी व्यक्त केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कबीर देवकुळेसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.